नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात ऑगस्ट सायंकाळचे सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, सोबतच हवामान विभागाचे उद्या आणि परवासाठीचे काय इशारे आहेत, सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण जर पाहिलं काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस, धाराशिवमध्ये मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागांमध्ये, अहिल्यानगर, नाशिकच्या काही भागांमध्ये, मराठवाड्याच्या इतर ठिकाणी परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी होत्या. विदर्भातही पूर्वेकडील विदर्भाच्या भागांमध्ये पावसाच्या सरी हलक्या मध्यम स्वरूपाच्या होत्या, तर पश्चिम विदर्भात तुरळक एखाद्या ठिकाणी हलकासा पाऊस पाहायला मिळाला. कोकण किनारपट्टीला हलक्या मध्यम पाऊस सरी सक्रिय आहेत. बाकी राज्याच्या उत्तर भागांमध्ये पाऊस मात्र थोडासा कमी दिसतोय. आता जर आपण पाहिलं की सध्याची स्थिती काय आहे तर मान्सूनचा आस असलेला जो पट्टा अजूनही हिमालयाच्या पायथ्याशीच आहे आणि त्याच्या आसपासच पावसाचे ढग हे विशेष करून दिसत आहेत. सोबत चक्राकार वारे बंगालचे उपसागर तयार झालेत, वाऱ्याची दिशा बदलली, स्थानिक अस्थिरता सुद्धा निर्माण झालेली आहे. परिणामी राज्यामध्ये गडगडाट आणि पाऊस अशा प्रकारचे चित्र पाहायला मिळतोय. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळच्या अंदाजामध्ये आणि काल रात्रीच्या अंदाजामध्ये काही कमेंट आल्या की रात्री तुम्ही लाल रंग दाखवला, पण लाल रंग दाखवला तेव्हाचे शब्द होते मध्यम ते जोरदार सरी, आणि केशरी रंग सकाळी दाखवला तेव्हासुद्धा ते शब्द होते मध्यम ते जोरदार सरी. त्यामुळे अंदाज काय बदलला का तर नाही, फक्त दाखवण्यासाठी जो रंग वापरला तो फक्त बदललेला होता. आणि रात्री यासाठी लाल रंग वापरला कारण स्थानिक ढगनिर्मिती होणारा पाऊस त्याला केशरी रंगात दाखवायचं होतं म्हणून, आणि हिरव्या रंगामध्ये पावसाची शक्यता खूप कमी असणारे भाग दाखवायचे होते म्हणून त्यामुळे असे कलरचे कॉम्बिनेशन बदललेलं असू शकतं. पण जे शब्द वापरले जातात तो कलर दाखवताना ते तुम्ही नीट ऐकत जावा. बाकी ज्या ठिकाणी पाऊस सांगितला त्याप्रमाणे राज्यात पाऊस सक्रिय आहे. या ठिकाणी चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळकडे पाऊस आहे. सकाळी नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये, परभणीच्या काही भागांमध्ये, लातूरच्या भागांमध्ये पाऊस होता. आता पाऊस बीडमध्ये पडतोय, त्यानंतर अहिल्यानगरमध्ये पडतोय, नाशिकच्या काही भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये, धुळे, जळगाव, बुलढाण्याच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त सोलापूरमध्ये ढगाळ वातावरण आहे, मात्र आता या ढगांची पावर संपलेली आहे. बऱ्यापैकी काही भागांमध्ये पाऊस झाला आहे, पण काही भाग अजूनही थोडेसे कोरडे आहेतच. पुण्यातही पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत आणि इकडे नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा जोरदार पावसाचे ढग विकसित झालेत. आणि ढगांची वाटचाल फक्त विदर्भाच्या भागातील ढगांची वाटचाल स्पष्ट दिसते की हे दक्षिण पूर्वेकडे जात आहेत. या व्यतिरिक्त इतर ठिकाणच्या ढगांची वाटचाल योग्यरीत्या सांगता येणार नाही, कारण स्थानिक अस्थिरता आहे. तरीसुद्धा हे ढग उत्तरेकडे किंवा उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे जाण्याची शक्यता उत्तर भागाकडे जसं जाईल तसं जास्त आहे. आणि रात्रीचा जरी अंदाज पाहिला तर बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नाशिक, धुळे, बुलढाण्याचे काही भाग, जळगावचे एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज राहील. कोकणाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये एखाद्या ठिकाणी हलक्या पाऊस राहतील. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी किंवा इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर एखाद्या ठिकाणी हलक्याशा सरी होतील. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड एखाद्या ठिकाणी जरा थोड्याशा सरी होतील. विशेष शक्यता सध्या या ठिकाणी दिसत नाही. आणि तालुकानिहाय जर पाहिलं तर बीडमध्ये बऱ्याच भागांमध्ये मग वडवणी असेल, माजलगाव असेल, बीड तालुका असेल किंवा अंबाजोगाईचा भाग असेल, जोरदार पाऊस येणारे ढग आहेत, या ठिकाणी पाऊस राहील. पाटोदा, शिरूर, कासारच्या आसपासही पावसाच्या सरी राहतील. गेवरा इकडे पाऊस होईल. त्यानंतर शेवगावच्या आसपास भागांमध्ये, पाथर्डीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होईल. अकोला, संगमनेर याही ठिकाणी तसेच को राहता, कोपरगाव, सिन्नर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. इकडे चांदवडकडे पाऊस पडतोय तो थोड्या थोड्या क्षेत्रांसाठी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की नाशिक जिल्ह्यामध्ये. तर मालेगावकडे सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज हा रात्रीसाठी दिसत आहे. इकडे जळगावचा रावेर, बुलढाण्याचा जळगाव जामोद या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिलं तर फुलंब्री, खुलताबादच्या काही भागांमध्ये थोडासा गडगडाट होण्याची शक्यता ही रात्रीसाठी दिसते. इकडे यवतमाळकडे गेलं तर दारव्हा, नेर या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होईल. इकडे गडचिरोलीचा चामोर पोंभुर्णा असेल, चामोर्शी असेल, गडचिरोली असेल, धानोरा असेल, एटापल्ली आहे, मुलचेरा आहे. त्यानंतर इकडे बराचसा भामरागडचा पण भाग आहे, या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज राहील. चंद्रपूरच्याही बऱ्याचशा भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये हलक्या मध्यम सरी राहतील. नागपूर, भंडारा, गोंदियाच्याही बऱ्याच भागांमध्ये आज रात्री पाऊस होण्याचा अंदाज हा दिसतोय. यानंतर उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम याच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे हा जो भाग आहे या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मेघगर्जनेसह पाऊस राहतील. काही ठिकाणी हलक्या मध्यम होतील तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी होण्याचा अंदाज दिसतोय.
तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडच्या ठाण्याच्या पूर्व भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली किंवा नंदुरबारकडे स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. मुंबई शहर उपनगराच्या आसपास एखाद्या वेळेस थोड्याशा हलक्या सरी होतील, मात्र मोठ्या पावसाची शक्यता मुंबई शहर उपनगराच्या आसपासच्या भागांमध्ये दिसत नाही. तसेच जळगाव असेल, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भाग असेल याही ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तरच थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार आठ तारखेला बीड, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर रायगड, सातारा पश्चिम, सातारा पूर्व, सांगली, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. तर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी हवामान विभागाने पाव धोक्याचे इशारे दिले नाही, मात्र हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यानंतर नऊ तारखेचा अंदाज पाहिला तर नऊ तारखेला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगाव या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये क्वचित हलका पाऊस होऊ शकतो असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.